नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. जान्हवी किल्लेदारवर प्रेक्षकांनी मोठा गंभीर आरोप केलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे तो गंभीर आरोप व्हिडिओच्या शेवटपर्यंत. रविवारच्या भाऊच्या धक्क्याच्या एपिसोडमधील महाराष्ट्र बोलतोय या विशेष सेगमेंटमध्ये रितेश देशमुख हा जान्हवी किल्लेदारला तिच्याबद्दल आलेली एक कमेंट वाचून दाखवणार आहे. जान्हवीमुळे एका व्यक्तीचं तीन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीने जान्हवीकडे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर नुकसान भरपाई करण्याची विनंती केली आहे. जान्हवी बाहेर आल्या आल्या मला तुमचा नंबर द्या, कारण तुमच्यामुळे माझं तीन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचं नुकसान झालं आहे. मी नवीन काचेचा डिनर सेट घेतला होता, तो बायको हातात घेऊन उभी होती आणि त्याच वेळी तुम्ही घनश्यामवर ओरडलात, असं त्या युजरनं लिहिलंय. यापुढे त्यानं म्हटलंय, डचकून तिच्या हातातून काचेचा नवीन सेट खाली पडला आणि फुटला. या सगळ्याला जबाबदार तुम्हीच आहात, तेव्हा प्लीज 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 माझे तीन हजार पाचशे अडुसष्ट रुपये देऊन टाका. ही कमेंट पाहून बिग बॉसच्या घरातील सर्व स्पर्धकांना आणि सूत्रसंचालक रितेश देशमुखलाही हसू अनावर होतं. मात्र जान्हवी संबंधित युजरला नुकसान भरपाई देण्यास तयार होते. बिग बॉस मधून बाहेर पडल्यावर नुकसान भरपाई देईन असं ती म्हणते.